मित्रांनो नमस्कार, मी विजय चोरमारे, Maharashtra दिनमानमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. वाल्मिक कराडला मकोका लागला हे खरं तर dhananjay munde यांच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याच्या दृष्टीनं पडलेले एक महत्त्वाचं पाऊल आहे असं राजकीय वर्तुळात मानलं जातं. पण dhananjay munde यांचा राजीनामा या Masaajogच्या प्रकरणात किंवा वाल्मिक कराडच्या प्रकरणात घेतला असं दाखवलं जाणार नाही. त्यासाठी मला वाटतं chhagan bhujbal फॉर्म्युला वापरला जाऊ शकतो. काय chhagan bhujbal फॉर्म्युला? आपल्याला आठवत असेल की Maharashtra च्या राजकारणात ज्यावेळी तेलगी प्रकरणानं प्रचंडपणे असा धुमाकूळ घातलेला होता, सगळीकडे तेलगी प्रकरणाची चर्चा सुरू झालेली होती. Maharashtra चं, मुंबईचं निम्म्याहून अधिकचं असं पोलीस दल तेलगीच्या याच्यामुळे बदनाम झालेलं होतं. अनेक उच्चपदस्थ पोलीस अधिकारी सुद्धा तेलगी प्रकरणात आत गेलेले होते. आणि हे सगळं असताना त्यावेळी गृहमंत्री होते chhagan bhujbal आणि तेलगी प्रकरणात chhagan bhujbal यांचा हात आहे. तेलगीच्याकडून chhagan bhujbal यांना कोट्यावधी रुपयांचा लाभ झालेला आहे. स्टॅम्प घोटाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणावर chhagan bhujbal लाभार्थी आहेत आणि chhagan bhujbal यांच्या आशीर्वादानंच हे सगळं कांड घडलेलं आहे अशी चर्चा सुरू होती. प्रचंड वादात ते सापडलेले होते chhagan bhujbal. परंतु त्या काळात ज्या काँग्रेस राष्ट्रवादीचं आघाडी सरकार होतं त्या आघाडी सरकारनं भुजबळांचा राजीनामा घेतला नाही. sharad pawar ठामपणे भुजबळांच्या बाजूने उभे राहिले. त्याचा पाठीमागचा दृष्टिकोन असा असावा की भ्रष्टाचाराच्या प्रकरणात राजीनामा दिला असा चित्र असं चित्र जाऊ नये. पण chhagan bhujbal यांचं मंत्रिमंडळात जाणं जवळपास निश्चित झालेलं होतं. त्यासाठी अन्य कोणतंही एक निमित्त पाहिजे होतं आणि ते निमित्त मिळालं. झी टीव्हीवरच्या एका कार्यक्रमात भुजबळांच्या संदर्भातले एक प्रहसन सादर झालं, त्यावर भुजबळांच्या संदर्भातले विनोद झाले आणि त्यानंतर भुजबळांच्या समर्थकांनी झी टीव्हीच्या कार्यालयावर हल्ला केला आणि त्यावेळी झी टीव्हीवर झालेल्या हल्ल्याचं कारण देऊन ती जबाबदारी स्वीकारून chhagan bhujbal यांनी राजीनामा दिला. म्हणजे भुजबळ यांनी राजीनामा दिला पण तो तेलगी घोटाळ्याच्या आरोपावरून नव्हे तर झी टीव्हीवर झाल्याच्या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारून त्या हल्ल्यामुळं, म्हणजे sharad pawar यांनी त्यावेळी या सगळ्या प्रकरणामध्ये भुजबळ यांना मंत्रिपदावरून घालवण्याचं निश्चित केलेलं होतं, पण भ्रष्टाचाराच्या प्रकरणात मंत्री गेला असं चित्र जाऊ नये म्हणून त्यांना काही काळ अभय देण्यात आलं आणि लगेचच त्याचं एक निमित्त मिळालं झी टीव्हीवरच्या हल्ल्याचं आणि भुजबळांची विकेट पडली. मला वाटतं तोच फॉर्म्युला dhananjay munde यांच्या बाबतीत अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस वापरू शकतात. म्हणजे आतापर्यंत dhananjay munde यांचं समर्थन करत आलेले आहेत अजित पवार, म्हणजे ते चौकशीतून काही समोर येईल तर चौकशीतून समोर काही आलं तर आम्ही कुणालाही सोडणार नाही असं सांगतायत. तीच भाषा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुद्धा वापरतायत. म्हणजे तपासातून समोर ज्या गोष्टी येतील त्या गोष्टी समोर आल्यानंतर जे दोषी असतील त्यांची गय केली जाणार आहे असं सांगतायत. पण इथं वाल्मिक कराडचे आणि धनंजय मुंडे यांचे व्यावसायिक संबंध, यांचे राजकीय संबंध सगळ्यांना माहिती आहे, जगजाहीर आहेत. म्हणजे अगदी Maharashtra सरकारची, म्हणजे या आधीच जे eknath shinde यांच्या नेतृत्वाखालचं सरकार होतं, लाडकी बहीण योजना होती, त्या लाडक्या बहीण योजनेच्या अंमलबजावणीसाठी समित्या स्थापन केल्या होत्या, तर त्या समितीचा अध्यक्ष वाल्मिक कराड होता किंवा वाल्मिक कराडला सरकारी संरक्षण होतं किंवा वाल्मिक कराडच्या शब्दावर बीड जिल्ह्यातली परळीतली सगळी सरकारी यंत्रणा हालत होती. हे सगळं म्हणजे वाल्मिक कराड हा थेट एक सरकार स्वतंत्रपणे प्रतिसरकार चालवतोय तिथं, म्हणजे सरकारचे सगळे निर्णय धन dhananjay munde यांच्या वतीनं ते पालकमंत्री असल्यामुळे सगळे निर्णय वाल्मिक कराड घेतोय. हे सूर्यप्रकाशा इतकं स्वच्छ आहे, त्यात कुठलीही गोष्ट लपून राहिलेली नाही. वाल्मिक कराडनं केलेले अनेक भ्रष्टाचार, गैरप्रकार Suresh Dhas यांनी समोर आणलेले आहेत. मधल्या काळात गुन्हेगारीच्या संदर्भातल्या काही वेगवेगळ्या आकडेवारीही समोर आलेल्या आहेत. आणि एकूण परळीमध्ये, बीड जिल्ह्यात आणि त्यातही पुन्हा परळीमध्ये कशा प्रकारचे एक अराजकाची स्थिती निर्माण झाली हे समोर आलेलं आहे. अर्थात वाल्मिक कराड हा जरी याचा सूत्रधार असला तरी त्याचा आका कोण आहे, म्हणजे त्या, त्याला आशीर्वाद कोणाचा, तर धनंजय मुंडे यांचा. पण हे सगळं जर मान्य केलं आणि धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला तर mahayuti च्या सरकारच्या काळात eknath shinde आणि आता देवेंद्र फडणवीस या सरकारच्या काळात पूर्ण कायदा व्यवस्थेला तिलांजली दिलेली होती आणि प्रचंड अनागोंदी माजलेली होती, अराजका सदृश्य परिस्थिती होती, हे मान्य केल्यासारखं होईल. आणि कुठलंही सरकार हे आपल्या काळातली अशी अनागोंदी किंवा ही अराजकाची परिस्थिती मान्य करत नाही. त्यामुळं धनंजय मुंडे यांना अभय देण्याचा निर्णय घेतलेला दिसतो. अर्थात त्याची दुसरी काही कारणं आहेत. एक माहिती अशी येते की धनंजय मुंडे यांचं जे राष्ट्र मंत्रिमंडळाची निर्मिती झाली त्या धनंजय मुंडे यांचं नाव अजित पवार यांच्या पक्षाच्या मंत्रिमंडळाच्या यादीत नव्हतं, आदल्या रात्रीपर्यंत नव्हतं. तिथं प्रकाश सोळंके यांचं नाव होतं मंत्रिपदाच्या यादीत. परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आग्रहामुळं अजित पवार यांना धनंजय मुंडे यांचं नाव मंत्रिमंडळाच्या यादीत समाविष्ट करावं लागलं. म्हणजे बघा, धनंजय मुंडे यांना माहिती आहे अजितदादांनी जरी आपल्यावर कारवाईचा निर्णय घेतला तरी आपले खरे आश्रयदाते, खरे बॉस आहेत ते देवेंद्र फडणवीस आहेत.
कारण आपल्याला माहिती आहे Dhananjay Munde भारतीय जनता पक्षात होते, भारतीय जनता युवा मोर्चाचं काम करत होते आणि मूळचे भारतीय जनता पक्षाचे असल्यामुळे त्यांचे स्वाभाविकपणे अजितदादांच्या पेक्षा देवेंद्र फडणवीस यांच्याशी खूप जुने संबंध आहेत, खूप जिव्हाळ्याचे संबंध आहेत. मंत्रिमंडळाची रचना झाल्यानंतर जर आपण देवेंद्र फडणवीस आणि dhananjay munde यांचा एक परस्परांना भेटल्याचा व्हिडिओ बघितला तरी आपल्याला लक्षात येऊ शकेल की त्यांचे संबंध कोणत्या पातळीवरचे आहेत, किती जिव्हाळ्याचे आहेत. त्यामुळं अजितदादांच्या मनात नसलं तरी ते त्या संदर्भात काही निर्णय घेऊ शकत नाहीत हे त्यांना माहिती आहे. पण कारण देवेंद्र फडणवीस यांचं त्यांना संरक्षण आहे. पण देवेंद्र फडणवीस यांना माहिती आहे की जर एखाद्या व्यक्तीमुळं आपल्या सरकारची प्रतिष्ठा पणाला लागली असेल, एखाद्या व्यक्तीमुळं आपल्या संपूर्ण राजकारभाराच्या संदर्भात शंका उपस्थित केल्या जात असतील तर मला वाटतं कुणीही सुजान नेता, कुणीही सुजान मुख्यमंत्री अशा गोष्टींना अभय देणार नाही. पण ही काही काळची शांतता आहे. मला वाटतं वाल्मिक कराडला मकोका लावून देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारनं, देवेंद्र फडणवीस यांनी किंवा त्यांच्याकडे असलेल्या गृह खात्यानं एक अत्यंत महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे. मला वाटतं आता वाल्मिक कराडला मकोका लागल्यामुळं त्याच्या तुरुंगात राहण्याचा कालावधी अनिश्चित असा काळापर्यंत वाढलेला आहे आणि अर्थातच आता dhananjay munde हे पुढचं टार्गेट असू शकतं. त्यामुळे dhananjay munde यांना नक्की राजीनामा द्यावा लागेल. dhananjay munde निश्चितपणे राजीनामा देतील. dhananjay munde यांची मंत्रिपदावरून विकेट पडणार यात कोणती शंका नाही. फक्त त्यासाठी कारण कुठलं दिलं जातं, अर्थात जो पीक विमा योजनेतला मोठ्या प्रमाणावरचा भ्रष्टाचार आहे त्या भ्रष्टाचाराची चौकशी केली जाऊ शकते, त्या चौकशीसाठी काही समिती नेमली जाऊ शकते आणि मग त्या काळासाठी म्हणून त्यांना पदावरून काही काळ दूर होण्याचा सल्ला दिला जातो. आणि एकदा मंत्रिमंडळावर बाजूला गेल्यानंतर मला वाटत नाही पुन्हा जे अडीच वर्षानंतर पर्यंत ते पुन्हा मंत्रिमंडळात येऊ शकतील. अर्थात अडीच वर्षानंतर येतील किंवा कसंही त्यावेळच्या परिस्थितीवर अवलंबून असेल. पण आता वाल्मिक कराडला मकोका लागल्यामुळं dhananjay munde यांची विकेट पडणार यात कोणतीही शंका उरलेली नाही. धन्यवाद.